नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील. आणि दहिसर आर टी ओमध्ये सर्वात मोठा मीटरचा, रिक्षा मीटरचा हा घोटाळा झालेला आहे आणि अधिकाऱ्यांनी केलेला आहे. अगदी दररोजच्या त्यांनी वाहनाची कुठल्याही रिक्षा टॅक्सीच्या मीटरची टेस्ट न घेता ह्यांनी धनाधन पावत्या मारलेल्या आहेत. आणि आज आपण पहिल्याही तक्रारी केलेल्या होत्या असं काही नाही, आणि आज मी पुन्हा मुख्यमंत्र्यांच्याकडे तक्रारी केलेल्या आहेत. त्या तक्रारीच्यानुसार ज्यांनी ज्यांनी पावत्या मारलेल्या आहेत ज्या अधिकाऱ्यांनी त्यांना सस्पेंड करा. आणि ज्यांची फेब्रुवारीमध्ये मीटरची ड्युटी होती ज्या अधिकाऱ्यांची, आणि त्यांनीच हे केलेलं आहे काम. आणि मग इथं एक दलालांची लॉबी आहे, अगदी समोरच्या झोपड्यातसुद्धा शिक्के असतात, मॅन्युअल रजिस्टर असतात, फिटनेस दिली जातात आणि इथं पैसे सगळ्यांचे गोळा केले जातात. अगदी पासिंग गाडी करायची आणि ह्यांनी मग ते वेळेवर फिटनेससुद्धा जोडत नाहीत. आणि अठ्ठेचाळीस तासात जर वाहन पासिंग झाल्यानंतर फिटनेस जोडलं नाही तर त्या अधिकाऱ्यावरती निलंबनाची कारवाई तात्काळ करा, तात्काळ करायची, काय त्याच्यात नाही. शिवाय तिथले आर टी ओमधले कर्मचारी त्या झोपड्यामध्ये फिटनेस काढतात आणि शिक्के मारून त्या झोपड्यातच दिले जातात. तर अशा कर्मचाऱ्यावरती सुद्धा फिटनेस काढणाऱ्यांना, घेणाऱ्यांना आणि त्या कर्मचाऱ्यावर सुद्धा निलंबनाची कारवाई करा, कारण तो तिथनं फिटनेस काढून दे दिले जातात आणि झोपड्यात फिटनेस ठेवले जातात. त्याच्यावर सही शिक्का मारून आणि तिथं चारशे रुपये पाचशे रुपये उघराणी केली जाते. हे मात्र प्रत्येकाने लक्षात ठेवायचं. हे ऑनलाईन पासिंग आहे, क्यू आर कोडवाला फिटनेस आहे. ज्याला कुणाला फिटनेस हवा आहे त्यांनी ऑनलाईननं ते फिटनेस काढून घ्यायचं आहे, कुणाला पाच पैसे द्यायचे नाही. हा रिक्षावाल्यांच्यामुळे सुद्धा मोठा घोटाळा होतो आहे. रिक्षावाला आणि ते भैयाजीचं तर काही खरंच नाही हो असं, ते सगळे त्यांचे त्यांचीच लॉबी आहे. आणि इथं महाराष्ट्राची वाहतूक व्यवस्था ह्यांनी बर्बाद केलेली आहे. आणि हे अधिकारी बेदरकारपणे कुठलाही त्यांना कोणाचा धाक नाही आणि हे अधिकारी बिनधास्त सही शिक्के मारतात, मारलेले आहेत. ह्या घोटाळ्यातनं ह्यांना कुठलीही सुट्टी मिळणार नाही. ह्यांच्यावर कारवाई निलंबनासारखी कडक होणार आहे. आणि कार्यालय प्रमुखाची सुद्धा जबाबदारी आहे की आपल्या कार्यालयातील कर्मचारी काय करतात, त्यांना दोन वेळ तरी चक्कर मारली पाहिजे प्रत्येक सेक्शनमध्ये. आपले अधिकारी काय करतात, कर्मचारी काय करतात. आणि हे इथं काहीही केलं जात नाही. म्हणजे त्या पापाचा धनी ज्याला आपण म्हणतो तो कार्यालय प्रमुखसुद्धा असतो. कार्यालय प्रमुखाची सुद्धा जबाबदारी असते. चौकशी करावी शासनानं लवकरात लवकर. ज्यांनी ज्यांनी रिक्षाची मीटर पास केली त्यांचं पुन्हा रिक्षाच्या मीटरची टेस्ट घ्या आणि ही मीटर ऑनलाईनला घ्या. ही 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 तक्रार केलेली आहे, परंतु तात्काळ चौकशी करून त्या आर टी ओ अधिकाऱ्यांना प्रथम सस्पेंड करा, त्यांची चौकशी होऊन द्या.
कारण काय काय ठिकाणी तर असं आहे ही बोंबाबोंब चालू आहे. एका एका दिवशी हजार हजारसुद्धा पावत्या मारल्यात दलालांनी, साठ सत्तर साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर पावत्यासुद्धा आणलेल्या आहेत आणि अशा हजारो पावत्यासुद्धा ह्यांनी शिक्के मारलेले आहेत. एक इन्स्पेक्टर दर्जाचा अधिकारी जर त्या रिक्षांची टेस्ट घ्यायचं म्हणलं एकशे ऐंशी किंवा दोनशे टेस्ट हा घेऊ शकतो. शिवाय ह्या आर टी ओवाल्यांच्यावरती जेवढे काही चौकशीचे आहेत, अनेक प्रकरणं आहेत, जवळजवळ तीस चाळीस टक्के ह्या चौकशीच्या घेऱ्यातच आहेत. आणि हे अधिकारी काय करतात, पैसे खातात आणि कनिष्ठ कर्मचाऱ्याला हे फसवत असतात आणि त्याच्यावरती दबाव टाकत असतात. असे जे कोण दोषी वरिष्ठ अधिकारी कार्यालयात आहेत त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई प्रथम करा. कारण हे कनिष्ठ कर्मचाऱ्याला सुद्धा मोठ्या पद्धतीत दाबत असतात. त्यांनाच ते सांगतात एवढे एवढे पैसे घ्यायचे, त्यातले तुला पन्नास ठेवायचे आणि बाकीचे माझ्याकडे आणून द्यायचे. हे वरिष्ठ कर्मचाऱ्यांचा धंदा असतो तिथं. आणि दहिसर आर टी ओमध्ये बी हाच धंदा चालतो. आणि मग ते प्रकरण उघडकीस यायला लागलं, मग कुठलंही प्रकरण असू द्या की आता आधार लिंक मोबाईल करताना सुद्धा तीन तीनशे चार चारशे रुपये घेतात, त्या दहिसर आर टी ओमध्ये सुद्धा घेतात. आणि मग एकांद प्रकरण उघडकीस आलं की मग वरिष्ठ कर्मचारी त्याला मेमो देतात आणि तुझी आता नोकरी जाणार म्हणून त्याला दमदाटी हे सुद्धा करत असतात. तर अशा कर्मचाऱ्यावरती अधिकाऱ्यावरती सुद्धा कडक कारवाई करा, कारण हे सुद्धा पापाचे धनी आहेत, ह्यांची जबाबदारी आहे. ह्यांना कॅबिन दिलेलं आहे, गाडी दिलेली आहे, स्टेनो दिलेले आहेत आणि ह्यांची चौकशी तात्काळ झाली पाहिजे. अशा कुठल्या कनिष्ठ कर्मचाऱ्याची जर ते पिळवणूक करत असतील तर त्या वरिष्ठ कर्मचाऱ्याला तात्काळ निलंबन करा, ह्यांना सोडायचं नाही. आणि ह्या मीटरच्या घोटाळ्यात दहिसर आर टी ओचा मोठा रोल आहे, मोठा लफडा झालेला आहे. ह्यांनी ह्यांचं टार्गेट होतं प्रत्येक अधिकाऱ्यानं पाच पाच लाख रुपये कमवायचे महिन्याभरातच असं, म्हणून हा एम एम आर टीचा ठराव होता, त्याला अंतिम मान्यता मिळालेली नाही. ह्या ह्याच्यात हरकती येतात, सूचना येतात आणि मग त्याच्यात सुधारणा होते आणि मग तो ठराव अधिकृत होतो आणि मग त्याची अंमलबजावणी होते. आम आम भाडं वाढलं त्याच वेळेला आम्ही तक्रार केलेले आहेत, काही सूचनाही केलेल्या आहेत, अजून त्याच्यावर निर्णय झाला नाही तर काय. आणि अप्पर परिवहन आयुक्तांनी आदेश दिलेले होते की प्रत्येक आर टी ओ कार्यालयानं आपापल्या एरियातल्या मीटरच्या वर्कशॉपची चौक बैठक घ्या आणि बैठक प्रकाशित करा. परंतु ही मीटरवाले अधिकृत आहेत की नाहीत, त्याचं दुकान आहे की नाही, तो एकाच लायसनवरती पत्ता एका ठिकाणचा आहे, दुकान दुसऱ्या ठिकाणचं आहे, तो किती पैसे घेतो, काय करतो, मीटरमध्ये हेराफेरी कशी काय करतो, ह्यांच्या आर टी ओच्या परस्पर हे काम चालत असतं. आणि हे आर टी ओ अधिकारी जाणून बुजून पैसे खाण्यासाठी ह्या चौकशी करत नाहीत. तर आम्ही ही ही मुख्यमंत्र्यांनी जर मागणी केली, तात्काळ सगळ्या मीटरवाल्यांची चौकशी करा, ज्यांची लायसन्स संपले त्यांची बंद करा, दुकानं बंद करा, त्यांना सील लावा.
आणि तसं अप्पर आयुक्तांनी सुद्धा आदेश दिलेले आहेत की ज्यांची लायसन्स संपले असतील त्यांनी ताबडतोब नूतनीकरण करून त्यांना द्या म्हणून, त्यांची काय फी वगैरे असतील ती भरतील. परंतु ह्या आर टी ओ अधिकाऱ्यांनी असं कुठलंही काय केलं नाही, धनाधन पावत्या मारलेत. आणि ज्यांची फेब्रुवारीमध्ये वाहन पासिंगसाठी ड्युटी होती त्याच अधिकाऱ्यांनी ह्याच्यावर सह्या केलेत आणि ह्यांना प्रथम सस्पेंड करा. आता चौकशी करत बसायचं नाही, काहीसुद्धा नाही, डायरेक्ट सस्पेंड करायचं, कारणं दाखवा नोटीस काय असेल ती, आणि लगेच आठ दिवसात त्यांचं सस्पेंडची ऑर्डर काढा आणि जाऊन देत ते कुठे त्यांना जायचं असेल ते. कारण हे भ्रष्ट अधिकारी आहेत. आठवड्यातल्या पाच दिवसात म्हणजे चालू वर्किंग डेमध्ये एक इन्स्पेक्टर सत्तर हजार रुपये घेऊन जातो. तात्काळ तात्काळ ह्यांची चौकशी करा, बाकीचं काही नाही ना. मीटरमधनं कुठलीही सुट्टी नाही. कार्यालय प्रमुखाची बी जबाबदारी आहे की आपल्या कार्यालयात काय चाललं आहे, आपल्या कार्यालयातली फिटनेस समोरच्या झोपड्यात मिळतात, काय कारवाई केली ह्यांनी? फिटनेसचं रजिस्टर झोपड्यात असतं, आर टी ओ अधिकाऱ्यांचे स्टॅम्प झोपड्यात असतात, काय करतात मग ते, कोण मारतात, कुणी त्यांना तिथे दिलेत, कशासाठी दिलेत, आणि मग तिथं पैसे उघराणी केली जाते. आणि आम्ही हेही म्हटलेलं आहे त्या तक्रारीत की जो आर टी ओ कुठल्याही आर टी ओमधला, मग तो दहिसरचाच नाही, कुठल्याही आर टी ओमधला अधिकारी जो कर्मचारी आहे त्यानं जर ऑनलाईननं तिथनं कोणी फिटनेस मागितलं आणि त्याला सही शिक्का मारून दिला तर त्याच्यावर कारवाई करा. हे क्यू आर कोडवालं फिटनेस आहे, हे ऑनलाईनला अठ्ठेचाळीस घंट्यात जुडलं जातं आणि जोडायचंच आहे त्या अधिकाऱ्यानं. गाडी पासिंग झाल्यानंतर त्याची नाहीतर विकेट पडली म्हणायची, त्याची चौकशीच होणार, त्याची जबाबदारी आहे अठ्ठेचाळीस तासात फिटनेस जोडायचं. आणि हे आर टी ओला आता हे क्यू आर कोडवालं फिटनेस असल्यामुळं त्या अधिकाऱ्यानं काढूनच द्यायचं नाही, ते ऑनलाईनला जुडलेलं असतं, त्यानं ऑनलाईनला जुडलं की जाऊन त्यानं ऑनलाईननं कुठूनही बाहेरून काढून घ्यायचं फिटनेस. क्यू आर कोडवाला आहे, त्याच्यावर कुठलीही अधिकाऱ्याची सही वगैरे कुठलीही नसते. आणि आता हे खाली शिक्क्याचा वापर करतात आणि पैसे हे खात असतात. शिवाय पासिंगच्या ट्रॅकवरती सुद्धा ह्यांनी गुंड लोकं ठेवलेले आहेत आणि पासिंगच्या ठिकाणीसुद्धा हे पैसे घेतात. शिवाय रिक्षा टॅक्सीच्या परवानाधारकाला फिटनेस नूतनीकरणसाठी हजर राहावंच लागतं. परंतु ह्यांच्या भाषेत जर सांगायचं म्हणलं, आर टी ओच्या भाषेत त्याला डब्ल्यू पी एच म्हणतात, म्हणजे विदाऊट परमिटवाला नसताना गाडी पासिंग करणं, म्हणजे परमिटवालाच नाही, दुसरी कोणतरी व्यक्ती येते, पाचशे रुपये देते आणि त्यांचे गुरु लोकं गोळा करून त्यांना देतात आणि मग त्याची गाडी पास केली जाते. अशा ज्या डब्ल्यू पी एच गाड्या करतील, परवानाधारक नसताना रिक्षा टॅक्सी पास करतील, तर त्या अधिकाऱ्यालासुद्धा तात्काळ सस्पेंड करा. पण आर टी ओ अधिकाऱ्यांना, दहिसरच्या आर टी ओ अधिकाऱ्यांना कुठलीही मीटरच्या बाबतीत आता सुट्टी नाही, ह्यांची चौकशी होणारच. आणि ह्यांनी पावत्या मारलेल्या आहेत, मॅन्युअल रजिस्टर त्या झोपड्यात ठेवलंच कसं, कुणी ठेवलं, का ठेवलं, कार्यालय प्रमुखाची सुद्धा चौकशी होणार. कार्यालय प्रमुखाची जबाबदारी आहे आपल्या कार्यालयात काय चाललं आहे जाऊन बघायचं आणि आपल्या कार्यालयातले सही शिक्के वगैरे बाहेर कसे गेल्या, मग ह्यांनी कुठं सह्या मारल्या, काय एखाद्या हॉटेलमध्ये जाऊन सह्या मारल्या अधिकाऱ्यांनी?
हाही ह्याच्यात एक प्रश्न उपस्थित होतो आणि हाही प्रश्न आम्ही त्याच्यात मांडलेला आहे आणि शासनानं ताबडतोब चौकशी करा. शिवाय जेवढी दहिसर आर टी ओमधनं रिक्षाची पासिंग झालेली आहे, ज्यांच्या पावतीवरती सही शिक्के आहेत त्यांचा सर्व रिक्षावाल्यांचे पुन्हा पासिंग करा आणि त्यांच्या गाड्या ऑनलाईनलाच दिसल्या पाहिजेत. ऑनलाईन मॅन्युअल रजिस्टर हे बंद झालेलं आहे, ई रजिस्टरमध्येच त्याच्या दिसल्या पाहिजेत. आणि हा घोळ करण्यासाठी ह्यांना ई रजिस्टर नको आहे, पेपरलेस सेवा नको आहे, ह्यांना कागदं हवा आहे आहेत आणि ह्यांना पैसे खायला पाहिजेत. दहिसर आर टी ओची कसून चौकशी करा, कितीही मोठा अधिकारी असून द्या. शिवाय दहिसर आर टी ओमधला कुठला वरिष्ठ अधिकारी कनिष्ठ कर्मचाऱ्याला फसवण्याचा प्रयत्न करत असेल तर पहिल्यांदा त्या वरिष्ठ अधिकाऱ्याची चौकशी करा, कारण तोसुद्धा मोठा झोल करत असतो. पहिल्यांदा वरिष्ठ अधिकाऱ्याची चौकशी करा आणि मग त्या कनिष्ठ कर्मचाऱ्याची चौकशी करा, कारण लफडा कनिष्ठ कर्मचाऱ्याला करायला होतात, माल हे खातात आणि पुन्हा कनिष्ठ कर्मचाऱ्याला दबाव टाकून त्याच्यावरती चौकशी केली जाते. हे आर टी ओमध्ये तंत्र चालतं, ही त्यांची काम करायची पद्धत आहे. तर अशा दोषी अधिकाऱ्यांची प्रथम दहिसरमधल्या सर्व आर टी ओ अधिकाऱ्यांची चौकशी करा, जे दोषी आहेत त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई करा. दहिसरमध्ये मी रिक्षा टॅक्सी मीटरचा हा सर्वात मोठा घोटाळा झालेला आहे. शिवाय त्या समोरच्या झोपड्यातून फिटनेस कशी मिळतात, समोरच्या झोपड्यात ते रजिस्टर कशी ठेवली जातात, तिथं कशा एंट्र्या होत जातात आणि कोण कर्मचारी त्यांना फिटनेसचे गट्टेच्या गट्टे काढून देतो, शिक्के मारून देतो. इन्स्पेक्टरची जबाबदारी आहे. पासिंग केलं की अठ्ठेचाळीस तासाच्या आत फिटनेस जोडायचं, नसेल तर जनता तक्रार करील, त्याला सस्पेंड करेल. अठ्ठेचाळीस तासात त्यांना जोडायचं. वाहन मालकाची जबाबदारी आहे ऑनलाईननं कुठूनही ते फिटनेस काढून घ्यायचं. त्याला जर त्याच्याकडे काय मोबाईलवरनं त्याला काढता नाही आलं तर कुणालाही तो बाहेर दहा रुपये देईल आणि सायबर कॅफेतून काढून घेईल. ते क्यू आर कोडवालं फिटनेस आहे. लवकरच दहिसर आर टी ओची चौकशी सक्षमपणे होणार. मीटरचा घोटाळा हा सर्वात मोठा ह्यांनी केलेला आहे. काही अधिकारी ह्याच्यात सस्पेंड होतील, होऊन द्यात, काहीही कुणाला फरक पडत नाही, कारण ह्यांनीच पैसे खाल्लेले आहेत, लोचा ह्यांनीच केलेला आहे. आणि हा मीटरचा डाव पाच पाच लाख रुपये कमवण्याचा हा आर टी ओवरती परिपूर्ण उलटलेला आहे. आर टी ओवाले म्हणतात हे मीच मूचवाले mokashi काय करतात, झोळावाले आहेत, ह्यांना कोण विचारतं, पण तुमची नोकरी मात्र जाणार, तुमच्या पाठीमागं चौकशी लागणार. आता थोड्या दिवसात मला तुमच्याकडूनच यादी मिळेल कोण कोण होते ते, मी अर्ज केलेला आहे आणि मग मी जाहीर नावं प्रकाशित करणार. ह्याच अधिकाऱ्यांच्या दुटी होत्या आणि घोटाळ्याला ह्यांच्या सह्या आहेत. सगळ्या रिक्षांच्या पावत्या चेक करा, कुणाला पैसे दिले, ट्रॅकवरती किती दिले आणि ह्यांनी म्युन्सिपाल्टीची परवानगी, महापालिकेची परवानगी रोडची घेतलेली आहे का, का बेकायदेशीर तिथं ह्यांनी अड्डा मांडला रस्त्यावरची ट्रॅफिकची हा अडथळा करण्यासाठी. ह्यांनी मीटरवाल्यांची मीटर कॅलिब्रेशन करण्याच्या अगोदर बैठक घेतली का? जर घेतली असेल तर ते प्रकाशित करा. हे दोषी अधिकारी आहेत आणि दहिसर आर टी ओच्या अधिकाऱ्यांची सर्वांची चौकशी करा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.